आभाळाची नित नवलाई मातीमध्ये उगवून येते. जगण्यामधले नाते अवखळ श्वासासंगे तरंग होते. अंगणातली ऊन सावली पसरत जाते आयुष्यावर नव्या कोवळ्या पानांसाठी झाडामध्ये हिरवी थरथर दारावरती दिवस उभा अंधाराचा उपसून काळ सावरताना कधी ढळताना पदरामध्ये आलं आभाळ, पदरामध्ये आलं आभाळ.
सीमा, तुला नवीन ड्रेस घालायला एक चांगली संधी आली आहे.
नवीन ड्रेस घेण्यासाठी माझा मूड लागतो, संधी लागत नाही.
बरं, तुझं मूड सुधारेल अशी बातमी सांगू तुला? या शनिवारी आपल्या घरी आईनी एक जंगी बेत आखलाय आणि आपल्या सगळ्या मित्रमैत्रिणींना बोलवायला सांगितलंय.
किस खुशी में?
तुला माहित नाही?
माहित नाही म्हणूनच तर विचारते.
अगं, आपल्या बाबांच्या गोडाऊनचा प्रॉब्लेम कायमचा सॉल्व्ह झाला म्हणून.
अच्छा, म्हणजे सारंगचं गुणगान आहे तर.
असं का म्हणतेस?
मग काय म्हणू?
अगं, आपल्या बाबांच्या गोडाऊनचा प्रॉब्लेम कायमचाच सुटला, त्याचा तुला आनंद नाही?
आनंद झाला असं लिहून देऊ का?
हे बघ, अगदी लिहून द्यायची गरज नाहीये. अगं पण कमीत कमी असं रिॲक्ट तर नको करू. मी ज्या आनंदाने तुला सांगते त्या आनंदाने ऐक तरी. आणि तू टूरला जाणार म्हणून आईनी या शनिवारी बेत आखलाय.
या शनिवारी गेट टुगेदर माझ्यासाठी ठेवलं?
हो.
मला न विचारता या शनिवारी बेत ठेवला, कमाल आहे.
का, तुझा काय प्रोग्राम आहे का या शनिवारी?
प्रोग्राम माझा नाही, युनिव्हर्सिटीचा आहे, जो मी अटेंड करणार आहे.
आणि तुझं तिथे असणं इतकं आवश्यक आहे?
हो म्हटलं तर?
तर मी म्हणेन तू मुद्दाम करतेस.
मग हवं तर तसं समज.
अगं पण तुझ्यासाठी या शनिवारी बेत ठेवला ना?
माझ्यासाठी नाही, सारंगसाठी.
गेट टुगेदर माझ्याचसाठी असं नाही आहे, आपल्या घरासाठी, आपल्या घरातल्या आनंदासाठी आहे. मग कोणा एकाचंच नाव पुढे का करायचं?
सध्या तुझंच तर नाव पुढे आहे.
अरे जाऊ दे ना, ती क्रॅक आहे. कशाला तिचं ऐकतोयस? तू मला सांग, तू सोनालीच्या आईवडिलांना सांगितलंस? ते येणार आहेत ना?
तुला ना नको तेव्हा नको ते प्रश्न पडत असतात.
जितकं विचारलंय ना ते सांग. तू त्यांना फोन करून सांगितलंस की घरी गेला होतास?
रेखा, ते इतकं सोपं नाही आहे. आई बोलणार आहे त्यांच्याशी.
किती मज्जा येईल नाही? आपण सगळे एकत्र धमाल करूया. आणि सारंग, हे क्रेडिट तुला जातं, त्यामुळे thank you very much.
तुमच्या गप्पा जर झाल्या असतील ना तर तुम्ही दोघंही बाहेर जाऊ शकता. मला झोप आली आहे.
थांब ना 5 मिनिटं. अगं खरं तर टॉपिक तुझा आहे, तू जास्त बोलायला पाहिजेस
बोलले असते पण बॅड लक. या शनिवारी मी घरी नाहीये.
का?
का ते तू रेखाला विचार, तिला मी सांगितलंय मघाशी. Good night.
पदरामध्ये आलं आभाळ.
हे बघा, मला अडवू नका, मला जाऊ द्या.
मी कुठे अडवलंय तुला?
तुम्ही नाही तर कोणी माझ्या रस्त्यात कोण येऊन उभं राहिलं?
नाही नाही, मी कोण अडवणार तुला? सांग ना मला, माझी हिंमत आहे का? अगं एक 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 फूक मारलीस ना तरी सुद्धा उडून जाईन असा काडी पैलवान आहे मी. <laughs> मी कुठला कोण बाबूराव आणि कोण तू?
मी माझी ओळख सांगण्यालायक ठेवलंय तुम्ही मला काही?
<laughs> नाही, एक मिनिट एक मिनिट, नाही मला या वाक्याचा अर्थ कळला नाही.
या वाक्याचा अर्थ सांगण्यापलीकडे मला खूप सारी महत्वाची कामं आहेत, मला जाऊ द्या तुम्ही.
नाही, ते लक्षात आलं माझ्या तुझ्या या भरलेल्या पर्सवर ना <laughs> की तुला किती महत्वाची कामं आहेत ती. माझं एक छोटंसं काम कर ना, त्यातले थोडे पैसे आहेत ना, त्यातले थोडेसे पैसे मला दे, म्हणजे काय होईल, तुझं पण ओझं हलकं होईल आणि मला पण जरा.
हे बघा, हे पैसे ताईंनी मला खरेदीसाठी दिलेत. ते पैशांना हात लावू नका प्लीज.
नाही, ताई म्हणजे त्या कोण, मोकाशी काकू ना?
हो.
हा हा, मोकाशी. त्यांच्याकडे परवा गेलो होतो मी पैसे मागायला, त्यांनी भिकाऱ्याला द्यावेत ना तसे अंगावर पैसे फेकले माझ्या.
अहो, हे पैसे त्यांनी त्यांच्याच कामासाठी मला दिलेत. शनिवारी त्यांच्याकडे खूप सारी लोक जेवायला येणार आहेत, त्याची खरेदी करायची आहे मला.
तुला निमंत्रण आहे वाटतं?
आता ताईंना स्वयंपाकात मदत करायला मीच जाणार आहे, मग मला वेगळ्या निमंत्रणाची गरज आहे का?
नाही, पण मग मला निमंत्रण का नाही?
तुम्हाला तुम्हाला कशाला?
अरे असं कसं, मला निमंत्रण पाहिजे. मी सारंगचा मामा आहे, म्हणजे मला निमंत्रण पाहिजेच. हे बघ, तू त्यांना स्पष्टपणे सांग, त्यांना सांग की मला आग्रहाचं निमंत्रण पाहिजे.
अहो काहीतरीच काय उगाच.
उगाच? ए, रडू नको, रडू नको, माणसं बघतायत, चार लोकात इज्जत आहे आपली. हा, बरे असते तशी काढायची नाही. लोकांना काय वाटेल तुला मारलं की काय मी? हा, रडायचं नाही, रडायचं नाही, रडायचं नाही.
अहो त्यापेक्षा एकदाच मारून टाका ना मला. तुम्ही सुटाल आणि मीही सुटेल.
<laughs> तुला मारून मी काय करू? हा, मग पैसे कुठून मिळणार मला? नाही, पैसे मिळणार असते तर तुला मारून सुद्धा टाकलं असतं. त्यापेक्षा ना एक काम कर संध्या.
हे बघा, हे पैसे तेवढे मागू नका तुम्ही माझ्याकडे.
<laughs> नाही नाही, आता आता या पैशांना मी हात सुद्धा लावणार नाही. आता मी पैसे घेईन ते मानाने, हक्काने.
एक काम कर संध्या. नाही नाही, आता त्या पैशांना मी हात सुद्धा लावणार नाही. हे बघ संध्या, तुझ्या त्या मोकाशी ताईंना माझा निरोप सांग. त्यांना सांग तुझ्या नवऱ्याला मानाने आणि आदराने बोलवा.
हे बघा ताई, हे असं काही ऐकणार नाही तर
दुसरा उपाय सांगतो.
सांगा लवकर आता.
कधी कधी पाहुणे येणार आहेत तुझ्या ताईकडे?
शनिवारी.
अच्छा, हा, मोठे मोठे लोक यायचे आहेत ना?
ते नाही हो माहित मला.
वांद नाही, वांद नाही. पण तुझ्या त्या ताईनं माझा निरोप सांग, जर बाबू मामाने तिथे तुमच्या कार्यक्रमाला हजेरी लावू नये असं वाटत असेल तर त्याचा पाहुणचार मानाने आणि आदराने आधी घरपोच करावा.
पाहुणचार घरपोच म्हणजे?
पाहुणचार म्हणजे लाडू चिवडा नाही. 200 रुपये घरी पाठवून द्या. 500 दिले तर उत्तमच.
हे बघा, हे असं काही मी ताईंना सांगणार नाहीये.
हा, ओके ओके ओके. मग तुझ्या त्या ताईंना माझा निरोप सांग की हा बाबू मामा, सारंगचा मामा, सारंगच्या पार्टीला नक्की येणारच. हा.
हो हो चालेल ना, नक्की, काहीच हरकत नाही. हो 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 चालेल चालेल चालेल. एक मिनिट हा. आई, अगं सारंगची आई आहे फोनवर.
तर मी काय करू?
अगं तिला बोलायचं आहे तुझ्याशी.
पण मला नाही बोलायचंय.
अशी का करतेस? हॅलो आई. हां अगं माझी आई स्तोत्र म्हणतीये आणि ती मध्ये उठत नाही स्तोत्र म्हणताना. मी आईबाबांना सांगते गेट टुगेदरचं. दुर्गा मावशीचं मला नाही सांगता येणार, पण आईबाबांना सांगते ना. आई रंगा आहे का गं तिकडे?
अगं
बास झाला आता फोनवरचं बोलणं.
अशी काय करतेस? फोन का ठेवलास तू? रंगाला काय वाटेल आता?
हे बघ, मी फक्त मला काय वाटेल, मला काय वाटायला हवं याचाच विचार करते. हा,
पण ते त्याला नाही कळणार ना?
मग नकोच कळायला त्याला. अगं ज्या गावाला आपल्याला जायचं नाही त्याची वाट कशाला धरायची?
हे कोणी ठरवलं आता?
या घरात माझ्याशिवाय कोण ठरवणार?
मला हे मान्य नाही.
अगं पण तुझं हे मला मान्य नाही. मला ते महेंद्र कुमार सांगत होते.
महेंद्र कुमार?
अगं शिंदेवाडी सारख्या एरियात जाणं येणं आहे त्याचं,
मी सुद्धा गेले हं तिकडे एक दोनदा.
ते सुद्धा मला महेंद्र कुमारनी सांगितलं. आणि म्हणूनच हा मुलगा मला अजिबात पसंत नाहीये.
हे बा आई, मी तुला आता स्पष्टच सांगते हं, त्या गेट टुगेदरला जायचं का नाही हा तुझा प्रश्न आहे, पण सारंगशी लग्न करायचं किंवा नाही आणि केव्हा करायचं हा सर्वस्वी माझा प्रश्न.
हा बोल. अगं तू या हेमलताला पुरतं ओळखत नाहीस. ही हेमलता म्हणजे तुझी आई महाराजांनी सांगितल्याप्रमाणे असं अनुष्ठान करेल की तुझं त्या अनाथ पोरक्या मुलाशी लग्न होणारच नाही.
म्हणजे तू अनुष्ठान करणार आहेस? मग तू अनुष्ठानच करत बस. मी बघ आई, मी तुला आधी कधी सांगितलं नाही म्हणून सांगते आणि सांगणं भाग आहे म्हणून.
अरे देवा, काय ऐकते मी? हे ऐकण्याआधी माझे कान का नाही फुटले? माझा प्राण का नाही गेला?
आई अगं ऐकायच्या आधीच गोंधळ नको घालू. तुला वाटतंय तसं काही नाहीये. ताईनी अमेरिकेला जायच्या आधी मला काय सांगितलं ते मी तुला सांगते.
हा
ताईनी मला बजावून सांगितलं होतं की आपल्या हट्टी हेकेखोर हम करेसो कायदा अशी वृत्ती असलेल्या आपल्या आईला विचारशक्ती नाही, त्यामुळे तिच्या भरवशावर आपल्या आयुष्याचे निर्णय घेऊ नकोस. आणि तो कानमंत्र मी मनोमन पाळला आणि त्यामुळे सारंग अनाथ असला, त्याचं शिंदेवाडीत येणं जाणं असलं, तो आपल्या इतका श्रीमंत नसला, या शनिवारी त्याला आपल्याकडे यायला जमणार नसलं तरी सुद्धा मी सारंग काळे म्हणजे सारंग मोकाशीशीच लग्न करणार. समजलं?
देवा, महाराज, देवा, मी काय ऐकते?
आई बस बस. आई काय होतंय?
पाणी पाणी लवकर.
हे घे. आई अगं हॅलो. हो अरे आईने चुकून ठेवला मगाशी फोन. हो हो मी सांगते सांगते रे, you don't वरी, मी समजावीन सगळं तिला. आणि या उपर आता काय म्हणजे, हो मी सांगते, तू काळजी नको करू. आणि बाकी झाली मग सगळी तयारी?
पदरामध्ये आलं
आई, बाकी आज चहा एकदम मस्त केलास ना तू.
तुला पण त्यांची सवय लागलेली दिसते.
बाबांच्या सगळ्या सवयी जर जशाच तशा उतरणार असतील ना माझ्या अंगी, तर मला ते नक्कीच आवडेल.
हो का? इतक्या सवयी त्यांच्या आवडतात तुला?
आई, आफ्टर ऑल माझे बाबा आहेत ते.
इतके दिवसात बोलली नाहीस ती कधी, आजच अगदी त्यांचा कैवार घ्यायला लागली असती.
आई चहा.
मिळणार नाही.
ए बाबा तर पितात ग.
हे बघ, त्यांनाही मधून मधून ऍसिडिटीचा त्रास होतो.
होईल मला सुद्धा.
मग अभ्यासाचं काय? तो थांबलेला चालेल तुला?
छे ग, माझा अभ्यास असा काय वेळेवरचा असतो. एक दोन दिवसांनी काय फरक नाही पडणार आहे.
एकूण काय, मी चहा पिणारच.
अर्थात.
म्हणजे बाहेर नानांना सुद्धा द्यायला हवा.
आई, आपण असं का नाही करत ग?
कसं?
इथे ना एक एक्स्ट्रा शेगडी आणून ठेवूया,
त्याचं काय करायचं?
त्याच्यावर सतत चहा उकळत ठेवायचा.
आणि ज्याला कोणाला चहा हवा असेल त्यांनी इथे यायचं, चहा भरून घ्यायचा आणि यथेच्छ प्यायचा.
अय्या नाना, तुम्ही कसं माझ्या मनातलं ओळखलं?
अगं इतका वेळ तू चहासाठी सुनबाईला मस्का लावत होतीस तेव्हाच वाटलं मला आज हिला पुन्हा चहा प्यायची तलफ आलेली दिसतेय.
वा नाना वा, तुम्ही खरंच माझ्या मनातलं ओळखलं.
हे बघा, कुणीही कितीही कुणाच्या मनातलं ओळखलं ना तर कुणालाही एका कपावर चहा मिळणार नाही.
आई, हा अन्याय तू रोजच करतेस हा?
हा, आणि हा असा अन्याय आम्ही किती दिवस सहन करणार?
नाना, आपण सत्याग्रह करूया.
चालेल. अगं गांधीजींनी सत्याग्रह केला तर इंग्रजांनी सुद्धा मिठावरचा टॅक्स रद्द केला.
आज आपण चहावरचा अन्याय घालवूया.
येस, आम्हाला चहा मिळालाच पाहिजे.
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 पुरे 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 पुरे. अरे आज काय चाललंय काय तुमचं?
चहासाठी सत्याग्रह.
येस, चहा हे जीवनाचं अत्यंत अत्यावश्यक पेय आहे आणि ते आम्हाला मिळालंच पाहिजे.
वा नाना, माझा लढा तुम्ही फार जोमानं पुढे ढकलताय.
अगं ढकलताय काय म्हणतेस? चालवताय म्हण, चालवताय.
आज तुमच्या डोक्यात काहीतरी वेगळंच दिसतंय.
नाही ग, तू चहा दे ना.
नाही रेखा, तुम्हाला काम करू देणारच की नाही? हा, तुला माहित आहे ना, हे गावाला गेले की त्याला डबल जबाबदारी पडते. किती मेहनत घ्यावी लागते त्याला. यांचं ऑफिसही सांभाळावं लागतं, कॉलेजही बघावं लागतं. पण नाना, हे सगळं कसं तो अगदी हसत हसत बघतो नाही?
पाहिलंच रेखा, यांचं सारंग पुराण सुरू झालं. आता आपला सत्याग्रह आपोआपच बालगळणार.
नाही नाही नाना, आपल्याला न्याय मिळालाच पाहिजे.
येस.
काय ग? बरं बाई, देते तुला चहा, पण मला आधी सांग, एवढा चहा तुला का हवाय आज? अगं आत्ताच 2 कप झालाय ना तुझा.
आई, खरं सांगू,
बोल ना.
आज बाबांची फार आठवण येते.
सुनबाई, अगं चहाचा विषय निघाला ना की विजयचीच आठवण येते बघ.
तुला पण बाबांची आठवण येते ना आई?
<laughs> हे बघ, चहा पी आणि अभ्यासाला जाऊन बस जा.
अगं थांबू दे तिला इकडे थोडा वेळ.
नाना, तुम्ही मला आता रडवणार आहात का?
सुनबाई, अगं विजय उद्या येणार आहे ना?
नाही, त्यांचा फोन आला होता, आणखी 2 दिवस थांबणार आहेत ते. नाना, अहो चहा नेऊन चाललाय, घ्या तो.
हा हो, पाहिलंस रेखा, आपला सत्याग्रह यशस्वी झाला.
हो ना. आईनी पण बघा आपल्या कपात चहा ओतलाय.
अरे वा. घ्या चहा घ्या.
घेते मी चहा.
हा.
<laughs>